प्रचंड वात्रट असतात या जन्मतारखेचे लोक. दुसऱ्याच्या खोडी काढायला असतात सगळ्यात पुढे. अंकशास्त्रानुसार या जन्मतारखेचे लोक स्वभावाने फार खोडकर असतात. दुसऱ्यांना त्रास द्यायला त्यांना फार आवडतं, पण त्या त्यासोबतच या व्यक्ती डोक्याने प्रचंड हुशार देखील असतात. अंकशास्त्रानुसार कोणत्याही महिन्याच्या सात, सोळा किंवा पंचवीस तारखेला जन्मलेल्या व्यक्तींचा मुलांक सात असतो. अंकशास्त्रात प्रत्येक मुलांकाबद्दल काही विशेष गोष्टी सांगितल्या आहेत. यामध्ये मुलांक सात असलेल्या लोकांचे वैशिष्ट्य फार हटके आहे. मुलांक सातचे लोक स्वभावाने फार चंचल असतात. त्यांना कधीच शांत बसवत नाही. दुसऱ्याच्या खोडी काढणं यांना फार आवडतं. परंतु यासोबतच या जन्मतारखेचे लोक डोक्याने फार हुशार देखील असतात. याचसोबत संपत्ती, जमीन, मालमत्तेच्या बाबतीत देखील ते खूप भाग्यवान असतात. अंकशास्त्रानुसार मुलांक सातच्या लोकांवर मंगळ ग्रहाचा प्रभाव असतो. बुधाच्या वर्चस्वामुळे सात मुलांकाचे लोक बुद्धी, वाणी, व्यवसायाच्या बाबतीत हुशार असतात. प्रचंड वात्रट असतात या जन्मतारखेचे लोक. मुलांक सात असलेले लोक स्वभावाने फार खोडकर असतात. त्यांना इतरांची थट्टा मस्करी करायला देखील आवडतं. ते समोरच्या व्यक्तीच्या खोडी काढतच राहतात. त्यांना कधीच शांत बसवत नाही. हे लोक बोलण्यात खूप चतुर असतात आणि त्याच्या याच स्वभावामुळे ते इतरांना स्वतःकडे आकर्षित करतात. अतिशय बुद्धिमान असतात हे लोक. सात, सोळा किंवा पंचवीस तारखेला जन्मलेले लोक खूप बुद्धिमान असतात. ते आपल्या वाणीच्या आणि बुद्धीच्या जोरावर सगळी कामं पूर्ण करतात. या कारणास्तव हे लोक नोकरी असो किंवा व्यवसाय असो, या दोन्ही चांगलं दोन्हीमध्ये चांगलं यश मिळवतात. या लोकांना कमी मेहनत करूनही आयुष्यात अधिक यश मिळतं. धाडसी काम करणं यांना आवडतं. मुलांक सातचे लोक खूप धाडसी असतात आणि ते त्या कोणत्याच आव्हानांना घाबरत नाहीत. ते आपल्या बुद्धीने आणि धैर्याने प्रत्येक आव्हानावर मात करतात. धाडसी गोष्टी करायला यांना खूप आवडतं. त्यांचं मन कधीच शांत राहत नाही. सतत काहीतरी वेगळं करण्याची इच्छा यांना होते आणि त्या दिशेने ते हातपाय हलवत राहतात. कमावतात बक्कळ पैसा. जर आपण मुलांक सातच्या लोकांचे आर्थिक स्थितीबद्दल बोललो तर हे लोक खूप श्रीमंत असतात. हे लोक नोकरी आणि व्यवसायातून बक्कळ पैसा कमावतात. जर ते व्यवसायात घुसले तर त्यांना नशिबाची साथ मिळते आणि ते खूप श्रीमंत असतात. कुटुंबासाठीही ठरतात भाग्यवान. अंकशास्त्रानुसार सात मुलांक असलेले लोक स्वतःसाठी तसेच त्यांच्या कुटुंबासाठीही भाग्यवान सिद्ध होतात. त्यांच्या जन्मानंतर कुटुंबाची आर्थिक स्थिती सुधारू लागते. यांच्या पायगुणामुळे घरात सुख, समृद्धी आणि संपत्ती वाढते.
स्वतंत्र विचारांचे असतात हे लोक. अंकशास्त्रानुसार मुलांक सात असलेले लोक स्वतंत्र विचारांचे असतात. हे लोक कधीही कोणाच्याही दबावाखाली येत नाहीत. त्यांना मुक्त विचारांवर आयुष्य जगायला आवडतं. त्यांना एखाद्या व्यक्तीचं बोलणं पटलं नाही तर ते तोंडावर व्यक्त होतात. प्रेमसंबंधात येतात अडचणी. मुलांक सात असलेल्या लोकांचे त्यांच्या भावंड आणि कुटुंबाशी चांगले संबंध असतात, पण प्रेमाच्या बाबतीत त्यांना अडचणींना सामोरे जावं लागतं. त्यांच्या प्रेम जीवनात स्थिरता नसते आणि ते पटकन एखाद्याकडे आकर्षित होतात आणि त्याला आपलं सर्वस्व समजून त्याच्यावर विश्वास ठेवतात. परंतु पुढे त्यांना अनेक समस्यांना सामोरे जावं लागतं. तसेच मित्रांनो, पटकन हायपर होतात या जन्मतारखेचे लोक. नेहमी असतो नाकाच्या शेंड्यावर राग. अंकशास्त्रानुसार या जन्मतारखेच्या गोष्टचे लोक स्वभावाने फार तापट असतात. त्यांना कुठल्याही गोष्टीचा राग एकदम पटकन येतो आणि त्यावरून ते समोरच्यावर लगेच भडकतात. अंकशास्त्रानुसार कोणत्याही महिन्याच्या नऊ, अठरा आणि सत्तावीस तारखेला जन्मलेल्या व्यक्तींचा मुलांक नऊ असतो. अंकशास्त्रात प्रत्येक मुलांकाबद्दल काही खास गोष्टी सांगितल्या आहेत. यामध्ये मुलांक नऊ असलेल्या लोकांचं वैशिष्ट्य खूप खास आहे. मुलांक नऊचे लोक खूप धैर्यवान असतात. त्याचबरोबर त्यांचा स्वभाव खूप तापट असतो. त्यांच्या नाकाच्या शेंड्यावर नेहमी राग असतो. अंकशास्त्रानुसार मुलांक नऊच्या लोकांवर मंगळ ग्रहाचा प्रभाव असतो. मंगळाच्या वर्चस्वामुळे नऊ मुलांकाचे लोक खूप तापट असतात. मंगळाचा असतो यांच्यावर प्रभाव. मुलांक नऊचा शासक ग्रह मंगळ आहे, जो राग, उत्साह आणि ऊर्जेचा कारक आहे. मुलांक नऊचा स्वामी मंगळ ग्रह आहे. नऊ, अठरा आणि सत्तावीस तारखेला जन्मलेले लोक रागीट तर असतात, यासोबत ते सगळ्याच गोष्टीत उत्साही असतात. त्यांच्यात निडर आणि धाडसी स्वभाव देखील कसून भरलेला असतो. नेहमीच नाकाच्या शेंड्यावर असतो राग. या जन्मतारखेच्या लोकांना अगदी क्षुल्लक गोष्टींचाही पटकन राग येतो. एवढीशी गोष्ट झाली तरी ते लगेच हायपर होतात. एखाद्या माणसाचं बोलणं वागणं पटलं नाही तर ते त्याच्यावर दात खाऊन येतात. या लोकांचा स्वभाव मुळात तापट असतो. त्यांना इतका राग येतो की एका वेळेनंतर ते स्वतःवर नियंत्रण ठेवू शकत नाहीत. अतिशय धाडसी आणि आत्मविश्वासू असतात. नऊ मुलांकाचे लोक अतिशय निर्भर आणि धाडसी स्वभावाचे असतात. ते कोणताही धोका पत्करण्यास तयार असतात. मंगळाच्या प्रभावामुळे त्यांच्यामध्ये हे गुण असतात. या लोकांचा आत आत्मविश्वास कसून भरलेला असतो. कोणतीही जोखीम घ्यायला ते अजिबात घाबरत नाहीत. शिस्तीचे असतात पक्के. अंकशास्त्रानुसार नऊ मुलांकाच्या लोकांना शिस्त पाळायला आवडते. त्यांच्या आयुष्यात कोणतीही समस्या आली तरी ते त्या समस्येला अगदी धैर्याने सामोरे जातात. त्यांचा हा गुण सर्वांनाच आवडतो आणि लोक त्यांच्याकडे आकर्षित होतात. उच्च शिक्षण घेतात. नवव्या क्रमांकाचे लोक शैक्षणिक क्षेत्रात प्रखर असतात. कोणताही विषय आत्मसात करण्याची त्यांच्यात चांगली क्षमता आहे. हे लोक उच्च दर्जाचे शिक्षण घेण्यात यशस्वी होतात. त्यांना कला आणि विज्ञानात चांगली रुची असते. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.